नमस्कार मंडळी, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्र हो, श्रावण महिना हा आपल्या हिंदू संस्कृतीमधला पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शंकराचा अधिक प्रिय महिना असल्याकारणाने या महिन्यात गावोगावी मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम, पूजा अर्चा केली जाते. तर अशाच एका मंदिरात आम्ही आलो आहोत. किर्लोस येथील भावेवाडी येथे असलेल्या रामेश्वर मंदिरामध्ये आणि माझ्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथे साजरे होणारे कार्यक्रम पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता आपण, सुंदर असं मंदिर आहे. किती निसर्गरम्य अशा या ठिकाणी हे मंदिर आहे. सुंदर असं मंदिर आहे, पाहू शकता आपण. ग्रामस्थ मंडळी इथे आलेली आहेत.
धंदा मन लागो हाची धंदा, रामकृष्ण हरी गोविंदा, रामकृष्ण हरी गोविंदा, रामकृष्ण हरी गोविंदा.
वाट
जीवे करू नित्यनेम, जीवे करू नित्यनेम.
हे ठेवून दे फक्त.
इथे आपल्यासमोर काही ज्येष्ठ व जाणकार व्यक्ती आहेत, ज्यांच्याकडून आपण मंदिराबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. काका, आपण मंदिराबद्दल माहिती थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आमच्या ह्या किर्लोस गावामधील हे स्वयंभू रामेश्वराचं मंदिर 1905 साली गंगाराम साहेबू पुली ह्या व्यक्तीने बांधलं असं आख्यायिका आणि आमचे जुने जाणते लोक सांगत गेले. त्याच्या अनुषंगाने आम्ही आज तुम्हाला ही माहिती देत आहोत. आणि या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवाराला या ठिकाणी संपूर्ण गावातील लोक येऊन आपापली भजनं या ठिकाणी साजरी करतात. देवाचं नामस्मरण, भजनं झाल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण मंदिराची परिसरामध्ये दिंडी असते. दिंडी झाल्यानंतर, दिंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर परत आतमध्ये सभागृहामध्ये येऊन या ठिकाणी परत आरती होते. आरती करून नंतर जे काय लोकांचे नवस असतात, काही इच्छा कामं होण्यासाठी जे काही गोष्टी बोललेल्या असतात नवस स्वरूपात, ते नवसाची पूर्तता होते. आणि या ठिकाणी संपूर्ण गावाचं रखवालीचे इथे गाऱ्हाणं घातलं जातं आणि या ठिकाणी नंतर कार्यक्रमाची सांगता होते. अशा या त्या गावच्या आमच्या रामेश्वर मंदिराची आख्यायिका आहे आणि ती या पूर्वंपार चालत आला हा कार्यक्रम आम्ही आमच्यापर्यंत आजपर्यंत चालू ठेवलेला आहे आणि असा अखंड चालत राहील. या गावातील सर्व माणसांनी आणि ग्रामस्थांनी या ठिकाणी येऊन आपला हा जी काय परंपरा आहे ती अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि ती करतील. आणि हा असाच उत्सव अस्तित्वात असेपर्यंत, निसर्ग अस्तित्वात असेपर्यंत या ठिकाणी हा कार्यक्रम होत जाईल. आणि या ठिकाणी हा स्वयंभू रामेश्वर नवसाला पावणारा देव आहे आणि आमच्या गावचं मुख्य मंदिर आहे. अशी ह्या आमच्या रामेश्वर मंदिराची आख्यायिका आहे. जुने लोक सांगत आले त्याप्रमाणे 1905 सालामध्ये हे मंदिर बांधलं गेलं आणि या मंदिराची डागडुगी, हा जो सभा मंडप आहे तो या गाव किर्लोस भावेवाडील ग्रामस्थांनी आपल्या स्वखर्चाने ह्या ठिकाणचा सभा मंडप बाहेरचा जो बांधलेला आहे आणि आतला जो सभागृह आहे तो गंगाराम साहेबू कुली याने 1905 सालामध्ये तो त्याने सभामंडप बांधला आणि पुढचा जो बाहेरचा भाग आहे तो आमच्या भावेवाडीतील लोकांनी, ग्रामस्थांनी, मुंबईच्या आणि गावातील लोकांनी त्यांच्या सहकार्याने हा बाहेरचा जो सभामंडप आहे तो त्यांनी बांधलेला आहे. आणि आज त्यामुळे चांगल्या लोकांची सोय झाली. पावसामध्ये बसण्याची अडचण होत होती, ती एक चांगल्या पद्धतीने हा सभामंडप बांधल्यामुळे आज या ठिकाणी लोकांची गैरसोय दूर झाली आहे. आणि या ठिकाणी चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात येऊन या ठिकाणी सर्वजण एकत्र नांदून हा कार्यक्रम, ही परंपरा, रूढी या ठिकाणी चालू ठेवलेले आहे. आणि आपल्या गावातील ह्या जो काय लोकांचा एक श्रद्धेचा भाग आहे, त्या श्रद्धेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी चारही सोमवारला सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहून ही जी काय सेवा, देवाची सेवा, रामेश्वराची सेवा सर्वांमार्फत केली जाते आणि तो रामेश्वर मान्य करून घेतो आणि सगळ्यांना सुख शांती, चांगली त्यांच्या पाठीवर असलेली क्लेशपीडा दूर करून सगळ्यांना चांगलं सुख, चांगलं आयु आरोग्य मिळवून देण्यासाठी हा रामेश्वराचा या ठिकाणी या कृपा आशीर्वाद आहे, एवढं या ठिकाणी मी आज तुम्हाला सांगतोय. आणि आमच्या हा गाव दुर्गम भागामधील हा गाव आहे, तरी पण आता या ठिकाणी बरीचशी अशी सुधारणा, वाहतुकीची दळणवळणाची व्यवस्था झालेली आहे. त्यामुळे कुठलाही मनुष्य या ठिकाणी येऊन वाहनाद्वारे या मंदिरावर पोहोचू शकतो आणि दर्शन घेऊ शकतो.
हां, बरोबर. खूप छान संदेश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण गावकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केलात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
पुंडलिक वरदा देव रामेश्वर
आपण पाहू शकता, दिंडी मंदिराभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाली आहे. थांब थांब थांब.
तर मित्रांनो, आपण आता पाहिलंच असेल भावेवाडीतील रामेश्वर मंदिरात श्रावण सोमवार निमित्त कार्यक्रम सर्व गावकऱ्यांच्या वतीने अतिशय आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणची संस्कृती, परंपरा, वैशिष्ट्य व कला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आजचा हा व्हिडिओ त्याच संदर्भातला होता. आशा करतो आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.